इचलकरंजी नजीक तारदाळ इथं मगदूम मळ्यात काही नागरिकांची घरं आहेत शीतल मगदूम आणि त्यांचा पुतण्या प्रवीण मगदुम यांचे कुटुंबीयही या मळ्यातच स्वतंत्र घरात वास्तव्यास आहेत शनिवारी रात्री दोन वाजण्याच्या सुमारास घरात चोरी झाल्याबाबत प्रवीण मगदूम यांनी शीतल मगदूम यांना फोन करून सांगितलं यावेळी चोरटे तोंडाला मास्क लावलेले आणि हातात हत्यार घेऊन आल्याचंही त्यांनी सांगितलं त्यामुळे शीतल मगदुम उठले असता त्यांच्या घराचा दरवाजा उघडा होता घरात पाहणी केली असता तिजोरीतील सोन्याच्या तीन तोळ्याच्या पाटल्या दीड तोळ्याच्या तीन अंगठ्या एक तोळ्याची चेन अर्धा तोळ्याचे कानातील झुबे आणि पन्नास हजाराची रोकड लंपास झाल्याचं स्पष्ट झालं तर प्रवीण मगदूम यांच्या घरातून सोन्याचं तीन तोळ्याचं गंठण एक तोळ्याचं मंगळसूत्र अर्धा तोळ्याचे कानातील झुबे बारा हजाराची रोकड आणि मोबाईल लंपास झाल्याचं निदर्शनास आलं मगदुम कुटुंबियांनी घराजवळ पाहणी केली असता घरातील कपडे आणि दागिने ठेवलेले पाऊच परिसरात अस्ताव्यस्त पडल्याचं निदर्शनास आलं याबाबत माहिती पोलीस दाखल केली दोन असावेत असा अंदाज चोरटे दरम्यान मळ्यात वस्ती असून एकाच परिसरात धाडसी चोरी निर्माण आहे या प्रकरणी शीतल मगदुम यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे